आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सदाशिव पेट्रोल पंपावर आज पहाटे संशयित दरोडेखोरांचा पिस्तूल घेऊन थरार, थेट सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शिरपूर तालुक्यातील दहिवद इथं मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सदाशिव पेट्रोलियम या पेट्रोल पंपावर आज सहा ऑक्टोबरला पहाटे चार संशयितांनी दरोडा टाकला. संशयित दरोडेखोरांनी पिस्तुलाचा धाक दाखवून तेथील कर्मचाऱ्यांकडून सुमारे बावीस हजार रुपयांची रोकड घेऊन ते पसार झाले. चारही संशयित एकाच दुचाकीवर आले होते. दोघांच्या हातात पिस्तूल होते. त्यांनी पेट्रोल पंपाचे कर्मचारी सोमनाथ गवळी, सुनील नगराळे तसेच संतोष नगराळे यांना पिस्तूलचा धाक दाखवून पैशाची मागणी केली असता कर्मचाऱ्यांनी त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्याकडे पिस्तूल असल्यानं कर्मचारी भयभीत झाले असता सदर कर्मचाऱ्यांना मारहाण करून संशयितांनी पैशाची बॅग हिसकावून घेतली व दुचाकीवरून पलायन केले. त्यांनी चेहऱ्यावर कापड गुंडाळलेलं होतं. तसेच पेट्रोल पंपाच्या शेजारचे हॉटेल बंद होते. तेथील सुरक्षा रक्षकही रजेवर होता. याचा फायदा घेऊन हा दरोडा टाकल्याचा संशय वर्तवण्यात येत आहे. याबाबत पेट्रोल पंपाचे संचालक तरुण शर्मा यांनी पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे दाखल झाले असता तेथील परिसरातील पाहणी केली. संशयित चोरट्यांनी टाकलेल्या दरोड्याचं संपूर्ण दृश्य व त्यांचे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.